मित्रांनो, हे बघा काय कोकणातली घरं आहेत बघा, आणि काय भर भक्कम जागा आहे बघा, आणि कशी ती कौलारू घरं आहेत आणि कशी त्यांच्या अंगण सजवलेले आहेत बघा. खरंच आजारी माणूस आहे ना, बघतात एकदम टणटणीत होईल. काय छान वाटतंय बघा. बाबू, तुला बरं वाटतं इथे गावी कोकणात बरं वाटतं? हा, हे बघा, ही कशी कामट्या आताच कापून वयला बांधलेल्या आहेत बघा. थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा, चिवाच्या कामट्या काढलेल्या आहेत. चिवा फोडला ना की त्याच्या अशा चार कामट्या निघतात. हे बघा, वहीच्या बाहेर आहे ना मातीचा रस्ता आहे, पण ना गुरं इथून आतमध्ये येतात आणि सर्व यांचा गुरांचा चारा आहे ना, हा बघा, ते सर्व चारा खातात. म्हणून ह्या लोकांनी हे बघा कामट्या कापून असं वहीला बांधलेत. आता काय गुरं येणार नाही. मधी मध्ये अजून बांधायचं आहे. आहे ना छान मस्त. हा बघा, इकडनं ह्या बाउंड्रीच्या बाहेरून मातीचा रस्ता आहे. हा बघा, आणि त्या साईडला पण झाडं किती आहेत ती बघा. आतमध्ये सुद्धा कौलारू घर आहे ते बघा. बघूनच मन प्रसन्न होतोय. इथून मातीचा रस्ता गेलाय. भरपूर घरं आहेत बघा आतमध्ये, आणि किती छान वाटतंय बघा. हा गुरांचा वाडा आहे, छोटंसं मंदिर सुद्धा आहे. किती गुरांचा चारा काढून ठेवलेला आहे बघा, है ना. आणि मी एवढी उंचावर उभी आहे आणि हे एवढं खाली या लोकांचं घर आहे. ज्यांच्याकडे मी पाहुणी आले त्यांना भेट भेटायसाठी बघा, है ना. काय छान वाटतंय, काय सुंदर अंगण सुद्धा आहे बघा. मातीचं अंगण आणि शेणाने सारवलेलं. हे बघा, हे अंगण आहे आणि अंगणाच्या वरती पण असं चिऱ्याचं बनवलेलं आहे. हे बघा, इथे एक चिऱ्याचं बनवलं आहे आणि एवढी मधी जागा ठेवून पुन्हा वर चिऱ्याचा बनवला आहे. म्हणजे का माती ढसरली ना तरी इकडे येऊ नये. बघा काय छान आहे, मस्त. ह्यात कोंबडी ठेवलेली आहे अंडी घालायसाठी. सारखी उड्या मारत होती म्हणून तिला पकडून या डालग्यात ढाकून ठेवले. अंड घालायसाठी सारखी सारखी येत होती घरात. ही बघा, ही कोंबड्यांची रूम. कोकणामध्ये फक्त बेडरूम असतात, पण इथे बघा कोंबड्यांची रूम अलग, मांजरांची रूम अलग.
चुलीची रूम अलग, सर्वेची रूम अलग अलग, जागेची कमीच नाही तर मित्रांनो, हवी तेवढी जागा. म्हणून कोकणात ज्यांची जागा आहे सगळ्यात मोठा श्रीमंत. पैसाच असेल म्हणूनसाठी श्रीमंत असतो असं काही नाही मित्रांनो. बघा, पैसा आज नाही उद्या संपतो, पण ही जमीन जागा कधी संपत नाही. ही आपल्याला देते जेवण, त्याच्यात कष्ट केलं की उपाशी मारत नाही आपली मायभूमी. हे बघा, मी इथेच उभी आहे आणि हे बघा किती माकड ते बघा कसे बसलेत तिथे, सर्वजण हकलतात आहेत. हा बघा कसा समोरच बसलाय. हा बघा झाडावरनं उतरतो आता खाली. हे बघा, हे बघा किती बसलेत ते, हे बघा, बघितलं, घाबरत नाहीत ते. हे बघा किती छोटी छोटी पिल्लं, हे बघा त्यांची लाईनच लागली, समोर मस्त रांगेत बसलेत बघा. हा बघा मला बघितल्यावर लगेच वर चढला बघा. पिल्लू आहे ना, मोठा असता तर अंगावरती आला असता. बघा कसा माझ्या समोरच बसलाय बघा. आणि हा बघा इथे पण, हा बघा किती छोटा पिल्लू आहे बघा. हे बघा कसे ओरडतात, एकामेकाला कसे इशारा करतात. हा बघा कसा धावतोय बघा, बघितलं, बापरे. त्यांना मिळतं ना काय ना काय खायला. बघा माझ्या तिकडे पण माहिती आहे ना तुम्हाला कसं करतात ते, काय सुद्धा ठेवत नाही हो भाजीपाला. मित्रांनो कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ कोकणातले? आवडले असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.